नमः शिवाय. देवी है संगीत तुझसे, हर शब्द तेरा ये हर गीत तुझसे. हम हैं अकेले कहानी, हम भी तो समझे हम भी हम ये चार.
मुलींनी खाली बसून घ्या, सर्व मुलं सरळ बसते. वेळ खूप कमी आहे, कारण आलेले जे आपले अतिथी आहेत त्यांना दुसऱ्या ठिकाणी कार्यक्रमाला जायचं आहे.
आबा, भाऊ, दत्तमामा.
नेहमी समाजामध्ये काय घडामोडी होतात ते पाहते. नंतर आपण या ठिकाणी छोटासा सन्मान.
सहकार, राजकारण, शेती याविषयी त्यांचं लेखन आहे. त्यासोबत दैनिक सकाळ वृत्तपत्राच्या माध्यमातून ज्यांनी महाराष्ट्राची ओळख संपूर्ण जगभर करून दिली, ऑनलाईन पेपरच्या माध्यमातून सतीश दादांना जवळपास 25 पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर नानासाहेब परुळेकर उत्कृष्ट पुरस्कार बहुमूल्य. जिद्दीने लढणारे ज्ञानेश सर एका वर्षामध्ये, इथं टाळ्या व्हायला पाहिजे, एका वर्षामध्ये 6 मजली हॉस्टेलची बिल्डिंग पूर्ण करणारे ज्ञानेश सर, दादाजींचं स्मृतीस्थळ बांधणारे ज्ञानेश सर, भव्य ग्राउंड निर्माण करणारे ज्ञानेश सर, राष्ट्रीय स्पर्धांचे आयोजन करणारे आणि सूर्य वेगळाच आहे आणि हेच वेगळेपण म्हणजेच पौर्णिमेचा चंद्र अर्थात पूनम. आदरणीय पूनम मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी ताई, आंटी आणि दादाजी करत आहे. हैदराबाद आणि मुंबई या दोन्ही ठिकाणचा पुरस्कार त्यांना बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड आपल्या CBSE ला मिळत आहे, म्हणून टाळ्या झाल्याच पाहिजे. कार्यरत आहे आणि स्टेनफोर्डच्या प्रिन्सिपल असलेल्या स्वाती मॅडम यांना या ठिकाणी मिळाला, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. डॉक्टर साहेब, आपण वरती पत्रकारांच्या वतीने विष्णू आणि महेश यापैकी आपल्या स्कूलला लाभलेले महेश कुमार सर, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे.
फोटोसाठी थांबा. यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. त्याचबरोबर रामकृष्णजी लोंढे, राहता प्रेस क्लबचे अध्यक्ष वाकचौरे साहेब, जे आपल्या स्कूलचे पालक आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी शाळेच्या वतीने केला जात आहे. शिक्षक महेश कुमार सर यांच्यासाठी 21 जोरदार टाळ्या द्या. आदरणीय सतीश दादा. ओके, या ठिकाणी दहेगाव आणि वसुंधरा फाउंडेशन यांच्या वतीनं आदरणीय प्राचार्य श्री ज्ञानेश सर यांचा सन्मान होत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा अशी विनंती. यानंतर लगेचच सतीश दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. पूर्ण दहेगावचा ग्रुप. दादांना विनंती, कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी.
डॉक्टर पूर्वी हलपती, श्री महेश कुमार हलपती, माझे मार्गदर्शक doctor P G. Gunjal sir, doctor Deshmukh sir. वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन आहे. ती तालुका पातळीवरची आहे. पालक आणि विद्यार्थी बरोबर आलेले आहेत. त्यांना त्या स्पर्धेत त्यांचे ते चिरंजीव आहेत आणि ते सांगत होते मला की काका काका, मला तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे, मला शौर्य पुरस्कार जाहीर झाला. त्यांना राष्ट्रपतींच्या वतीने, देशाच्या वतीने शौर्य पुरस्कार जाहीर झाला. भोपळा आणि ज्याला काटे नाही अशा वांग्याची व्हरायटी, अशा 3 देशी जाती विकसित केल्या. आणि तो आहे आपल्या पिंपरी, म्हणजे पिंपरी कोणती तर पिंपरी लोकही पण संगमनेर तालुक्यात. म्हणजे एका शेतकऱ्यांनी 3 देशी वाण घरी शोधले, डेव्हलप केले, त्याला राष्ट्रीय पातळीवर सरकारी मान्यता मिळाली. दुसरे जे आपले फायटर प्लेनचे पायलट होते, रक्षा प्रणाली होती की जिच्याद्वारे आपण पाकिस्तानचे असंख्य ड्रोन पाडले, पाकिस्तानची विमानं सुद्धा आपण अचूक लक्ष भेद केला. आणि ज्या वेळेस आपण हे सगळं टीव्हीवर पाहत होतो तर आपल्या महाराष्ट्रातल्या एका महिला खासदाराने असं विधान केलं की ऑपरेशन सिंदूर हा एक तमाशा होता. मला ते खेद वाटला की एका बाजूला आपल्या तालुक्यातल्या, आपल्या भूमीतल्या एका भूमिपुत्राला असा सन्मान मिळतो आहे की ज्याने प्राण पण म्हणजे अक्षरशः प्राण राहिलं, पण ऑपरेशन सिंदूर खरंच झालं का? आणि पाकिस्तानचे किती आपण विमानं पाडले याच्याऐवजी आपले किती विमानं पडले असं ज्यावेळेस भारतातले नेते बोलतात त्यावेळेस असं वाटतं की आपण भारतात आहोत की पाकिस्तान.
मुद्दा तो नाही, तो मुद्दा आपण बाजूला ठेवू, पण असे जे राष्ट्रीय पातळीवरचे शौर्य पुरस्कार असेल किंवा त्या शेतकऱ्यांनी जे संशोधन केलं तर तो शेतकरी देश घडवतो आणि ज्यांना शौर्य पुरस्कार मिळाले ते देश सुरक्षित ठेवतात. म्हणून आपल्या लालबहादूर शास्त्रींनी सांगितलं होतं, जय जवान जय किसान. त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर लालबहादूर शास्त्री उभे राहिले की ज्यांनी शेतकऱ्यांनाही महत्व दिलं आणि सीमेवर लढणाऱ्या जवानांनाही महत्व दिलं. कारण लालबहादूर शास्त्रींच्या काळात आपण पाकिस्तानला धूळ चारली. ज्यावेळेस शिष्टमंडळ नेण्याची पाळी आली, विषय पाकिस्तान शिष्टमंडळाचं नेतृत्व अटल बिहारी वाजपेयींनी केलं. त्यावेळेस त्यांनी तिथं सांगितलं की आम्ही भारतामध्ये 100 विरुद्ध 5 असू, 5 इकडच्यांना म्हणा, 100 तिकडच्यांना म्हणा, आम्ही कुणी असू.
आता सतीशरावांनी तर आपल्या बाबांनी भरपूर सांगितले, केसरी सरांनी भरपूर सांगितले. त्यांच्याविषयी जास्तीत जास्त रिझल्ट द्यायचा ते प्रयत्न करा. आपली एक देश पातळीवर समाजा, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. पुन्हा पूनम मॅडम गणेश सरांपेक्षा तुमच्या आधी जवळचे आहेत, शाळेतच शिकवतात, त्यांचे गुण माहिती आहे. त्याबद्दल त्यांना.
Would you hand this
आपण म्हणतो जो जे वांछील तो ते लावो. तर विद्यार्थ्यांना भविष्यात जसं आत्ताच वैजापूरकर सरांनी सांगितलं की विद्यार्थी घडवत असताना राष्ट्र घडवण्याची भूमिका आपल्याला बजवायची आहे आणि राष्ट्रासाठी तर विद्यार्थ्याचं कॅरेक्टर बिल्डिंगसाठी दिलं जातं. विद्यार्थ्यांना विविध प्रकारचं ज्ञान जे दिलं जातं त्याच्यामध्ये खूप आता विविधपूर्णता सर्व नॅशनल लेवल चे व्यक्ती होत्या आणि राष्ट्रीय लेवलचे असल्यामुळे विविध स्कूलचे मॅनेजमेंट असतील, डायरेक्टर्स असतील, कोणी डॉक्टरेट्स असतील, यांनी त्यांचे मतं मांडली. त्या मतमांडणीतून आम्हाला विविधता ही लक्षात आली. विविध जे आता न्यू एज्युकेशन पॉलिसी काय म्हटली जाते त्याला खऱ्या खऱ्या अर्थाने आपल्याला उकल तिथं झाली. आपण जनरली म्हणतो की क्लास टीचर मध्ये तिथं व्हिडिओ, पिक्चर किंवा इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन इमिजिएटली तिथं लाईव्ह करून दिलं जातं. विद्यार्थ्यांना येणारे प्रश्न आपण डिस्कशनसाठी कसं वन टू वन डिस्कशन करतो किंवा इंग्लिश स्पीकिंग सर जर आलं तिथं सेन्स अँड their nation. पुन्हा एकदा आलेल्या सर्व संस्थांतून कुठेतरी प्रेरणा मिळते आणि ज्यांचं सतत प्रेम आणि त्यांनी आम्हाला माननीय श्री जेजूरकर सर, त्याच्यानंतर माननीय श्री खरात सर, तसेच
जेजुरकर सर, आपले धन्यवाद, कारण आपण वेळात वेळ काढून ठिकाणी आलात, आपले धन्यवाद. आपलाही सन्मान या ठिकाणी प्राचार्य जाने सर.
घरून 9लाच निघावं लागतं घरून. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर आणि पूनम मॅडम आबांनी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला असेल ती जागा असतील.
नंतर मॅडम आहेत, सर आहेत पलीकडून, त्यांचाही या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. सरांच्या नंतर ज्ञानेश सरांनी कुठल्याही प्रकारची उणीव ठेवली नाही, हे खूप अभिमान वाटतो की ज्ञानेश सरांचं अभिनंदन. पुन्हा मॅडम त्यांच्याबरोबर उभे आहेत, आबा आहेत, सर्व डांगे परिवार, देवडे सर असतील किंवा सर्व स्टाफ खूप छान काम करतो आणि मी धन्यवाद देतो सगळ्यांना. मला या कार्यक्रमात.
तुम्ही आज जे आमच्यासाठी जे आभार म्हणजे ती अवॉर्ड सेरेमनी जे तुम्ही ठेवले, that is like somewhere or the other आम्हाला खूप अभिमान वाटतो, because we get it from outside, but in house to get it is very important for us.
आबांना धन्यवाद करते की त्यांनी आमचा जो हा सत्कार ठेवला आहे त्याबद्दल मी त्यांची नॉन टीचिंग स्टाफ, स्टुडंट्स या सर्वांनी मला समजून घेतलं आणि मला अवॉर्ड दिला आहे त्याबद्दल मी ज्ञाने सरांचे, आबांचे, मॅडमचे, दादीजींचे सगळ्यांचे आभार मानते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
हे आनंदाश्रू दादाजींच्या आशीर्वादाचे आहेत. हे आनंदाश्रू या शाळेवरती ठेवलेल्या श्रद्धेचे आहेत. हे आनंदाश्रू हा पुरस्कार घेताना आपल्या समोर आपले वडील बसलेले असताना, आई बसलेले असताना त्यांनी तो कौतुक सोहळा पाहणे याचे ते आनंदाश्रू असतात. मला वाटतं भाग्यवान आहेत स्वाती मॅडम की ज्यांचं आयुष्य या शैक्षणिक संकुलात घडलं आणि याच शैक्षणिक त्यांच्या जीवनाचं, त्यांच्या कार्याचं, त्यांच्या लढाईचं चीज झालं. स्वाती मॅडम, आपल्याला आमच्या सर्व स्टाफकडून खूप खूप शुभेच्छा. आपण स्टाफला एक संघ ठेवता, आपण स्टाफच्या अडचणी समजून घेता, आपण प्रत्येक विद्यार्थ्याच्या अडचणी समजून घेता, आपण मॅनेजमेंटच्या विचारांशी एकरूप राहता. आणि मला वाटतं तुम्हाला मिळालेला मुंबईमधला पुरस्कार हा खूप छोटा आहे. मुलांच्या हृदयामध्ये आपण जे स्थान निर्माण केलं तो पुरस्कार खूप मोठा आहे. शिक्षक आपल्या स्कूलमध्ये कार्यरत आहेत, त्यांना भले
प्रत्येक वेळेस असं वाटतं अण्णा असते तर. ठीक आहे.
आज मी कृतज्ञपणे सर्वपल्ली राधाकृष्णन पुरस्कार, जे एज्युकेशन सेक्टरमध्ये आपण म्हणून शिक्षक होते, माजी राष्ट्रपती होते. एक अभिमानास्पद गोष्ट होती की एक शिक्षक राष्ट्रपती झाले, म्हणजे आमचं कार्य अजून राहिलेलं आहे. ते काय म्हणायचे की शिक्षणाचा खरा उद्देश काय आहे? शिक्षणाचा उद्देश माणूस घडवणं आहे. तो माणूस परिस्थितीने आणि संकटांशी कसा लढतो हे आम्हाला शिकवायचं आहे. अण्णा कायम आम्हाला सांगायचे की तुम्हाला फक्त मुलं घडवायचे नाही आहे, तर तुम्हाला पुढची पिढी घडवायची आहे, भविष्य घडवायचं आहे, राष्ट्र घडवायचं आहे आणि हे सुंदर जग त्यांना द्यायचं. आपल्या शाळेचं मोटिव्ह आहे सुंदरता, स्वच्छता, निसर्गरम्य कॅम्पस. का निसर्गरम्य कॅम्पस आहे, का स्वच्छता आहे, तर त्याचं कारण आहे की पुढच्या पिढीला त्याची गरज आहे. सर शिकवतायत ते तुम्हाला लक्षात येतं. त्याच्यासाठी आपल्याला कॅमेराज, लाईव्ह किंवा सकाळकडनं अवॉर्ड्स असतील, शिक्षणभूषण, शिक्षण महर्षी, आपल्याला खूप बघावं वाटायचं की अरे बापरे, अण्णांना हा अवॉर्ड मिळतोय, मुंबईत मिळाला होता किंवा नाशिकला मिळाला, नगरला मिळाला. आपल्याला खूप कार्य करायचं आहे की जेणेकरून आपल्याला असे अवॉर्ड्स मिळणार आहेत. पण ज्यावेळेस आम्हाला अवॉर्ड मिळाला त्यावेळेस असं आठवलं की नाही, अवॉर्ड मिळाल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, आपल्याला अजून काम करण्याची प्रेरणा मिळते, आपल्याला अजून प्रोत्साहन मिळतं की हा बाबा, तुम्ही ज्या वाटेवर चाललेले आहात ती वाट योग्य आहे. समाजात बघायला मिळतं, हा नॅशनल लेवलचा अवॉर्ड आहे. नॅशनल लेवलचा अवॉर्ड म्हटलं, नॅशनल लेवलचे स्कूल डायरेक्टर्स, प्रिन्सिपल्स, मॅनेजमेंट्स हैदराबादला प्रेझेंट होते आणि त्यात आपल्या शाळेचं नाव तिथं आहे. हा डायरेक्टर्स अवॉर्ड नाही, हा आपली शाळा आहे, आपल्या शाळा रिप्रेझेंट करते. त्या अवॉर्डवर आपल्या शाळेचं नाव आहे, राहत्याचं नाव आहे, शिर्डीचं नाव आहे.
यांना प्राप्त झालेला सन्मान या ठिकाणी होत आहे. Principal doctor Purve madam वतीनं, स्टाफच्या वतीनं आपला हा सन्मान आहे.
Amkar sir, Sachin Dange sir, Wani and Wani Sahib, Raju Dange sir, Tai and aunties and Ganga for your presence and valuable time which you have given, and each and everyone who are present over here. So I thank everybody, all the dignitaries and teachers, students, college staff, and all the family members of Dange family.